विकास भाऊ, एवढं मी खातो पितो, तुला ते काही समजतच नाही, मागे लागतच नाही.
हां. हम्म. हम्म.
काय झालो कसा मी?
एक काम कर,
हम्म.
जर खाऊन पाय, लागलं गिगलं ते काही सांगता येत नाही.
जहर?
हम्म.
जहर प्रोटीन पावडरच्या कंपनीचं नाव आहे का?
व्यापार, तुला जर खूप सारा पैसा कमवायचा असेल ना, तर आपल्या घरावर आहे ना, माहिती आहे का, अंबुजा सिमेंटचं कधीच स्लॅब नाही टाकायचं.
हम्म. अंबुजा सिमेंटचा आणि पैशाचा का संबंध आला? उलट अंबुजा सिमेंट नाही का आपलं घर त्याच्यात मजबूत होते.
खेस्त बांधा आहे ना, तुम ते मन ऐकले असेल ना, भगवान जब भी देता है छप्पर फाड के देता है. मग मला सांग, जर समजा आपल्या घराचं छतच मजबूत राहिलं, मग देव कसा येईन छप्पर फाडून?
हम पागल नहीं है भैया,
छतच तर बांधा आहे ना खरा.
दिमाग खराब है, हम पागल नहीं है.
येऊ दे, येऊ दे, तिकून घे, तिकून घे.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
हा, घे घे, तसंच वड वड, तसं वड.
अबे विल्या, अबे तू इथं का करता आणि वावर कोणाचं होय?
हा दादा. <laughs> वावर? अरे दादा, वावर मायास होय ना, ह्या कोणत्यापासून ह्या कोणत्यापर्यंत.
पण इथं करत काय तू?
अरे दादा, प्लॉट प्लॉट पाडले, दहा लाखाचा एक आहे पाहिजे.
बापरे, म्हणजे तू अमीर होशील.
काय चालू आहे इथं?
तुम्ही कोण?
मी ह्या वावराचा मालक.
वावराचा मालक? साला हे नाही सुधारणार फेकूचान.
चाल दादा, लवकर, उशीर झाला पहिलेच.
हो हो, चाल चाल चाल. अबे थांब, फोन वाजला. हॅलो, का बोलताय? नवरी पराली?
खतम. <laughs> नवरी पर आली <laughs> बाई, नवरी पर आली.
अबे काय रे रडते बे, काय नाही होत ना.
अ, अ, दादा, मग एक काम करते का?
कोणतं?
नवरीच्या बापाला फोन लाव, जेव्हा झालं असं.
अबे खादोड्या, तिकडे तू नवरी पळाली, तू जेवणाची पडू नाही का बे?
आता दादा, एवढा खर्च केला तर जेवून जाऊ ना.
अबे वैताडा, मारले गेले, मार मारले गेले, मार.